नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. यावर्षी विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती सरकार विजयी झालेले आहेत आणि यातील भाजपाचे देवेंद्र फडणवीस यांनी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतलेली आहे. मात्र मुख्यमंत्री झाल्यानंतरही या अजूनही फडणवीस सरकारचा मंत्रिमंडळाचा विस्तार कधी होणार याची सगळ्यांनाच वाट पाहत आहे. लवकरच हिवाळी अधिवेशन सुरू होणार आणि या दिवशी हिवाळी अधिवेशनाच्या आधीच मंत्रिमंडळाचा विस्तार होणार असल्याची माहिती महायुतीच्या नेत्यांनी सांगितली आहे. या मंत्रिमंडळात शिवसेनेचे 13 नेते तर मंत्रिपदाची शपथ घेणार. या राज्यातील मंत्रिमंडळात समावेश करण्यासाठी शिवसेनेचे काही मागील मंत्री आणि नवीन मंत्र्यांसाठी इच्छुक असणाऱ्या आमदारांच्या नावाबद्दल दिल्लीमध्ये चर्चा देखील करण्यात आली आहे. यामध्ये हाती लागलेल्या माहितीनुसार शिवसेनेला यावर्षी 13 मंत्रिपद मिळणार असल्याची शक्यता आहे. येत्या 2 ते 3 दिवसात मंत्रिमंडळाचा विस्तार होणारच. यामध्ये शिंदे गटातील गुलाबराव पाटील, उदय सामंत, दादा भुसे, शंभूराजे देसाई, तानाजी सावंत, दीपक केसरकर या मंत्र्यांचा समावेश असणार आहे. तर भरत गोगावले यांचा आता फडणवीस यांच्या सरकारच्या मंत्रिमंडळात गोगावले यांचा समावेश असणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दिल्लीत जी चर्चा करण्यात आली त्यात गुलाबराव पाटील, उदय सामंत, दादा भुसे, शंभूराजे देसाई, तानाजी सावंत, दीपक केसरकर, भरत शेठ गोगावले, संजय शिरसाट, प्रताप सरनाईक, अर्जुन खोतकर, विजय शिवतारे, प्रकाश सुर्वे, आशिष जयस्वाल या मंत्र्यांचा समावेश आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.